मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. अर्थातच मी सध्या बोलतोय भारत आणि पाकिस्तान युद्ध आणि जो काही ताणतणाव आहे याच यालाच अनुसरून. आज मी बोलणार आहे माजी पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी. काँग्रेसच्या सगळ्या खासदार, आमदार किंवा काँग्रेसी विचाराची जी जनता आहे, त्यांचे जे काही मतदार आहेत, यांनी अगदी प्रकर्षानं इंदिरा गांधींनी एकाहत्तर सालचं जे युद्ध होतं भारत पाकिस्तान ते जिंकलं आणि त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिक पाकिस्तानला परत दिले वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, आणि त्याच्या अगेन्स्ट नरेंद्र मोदींनी अगदी युद्ध आपण जिंकण्याच्या टप्प्यामध्ये असताना किंवा आक्रमण करण्याच्या जवळ पोहोचलेलो असताना अचानक दहा मेला सीज फायरचा निर्णय घेतला आणि तोही डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी त्यांच्यावर दडपण आणलं आणि त्या दडपणाच्या पुढे ते काही करू शकले नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांनी युद्धबंदी, युद्धविराम स्वीकारला, सीज फायर स्वीकारला. मुळामध्ये मोदींनी कधीही म्हटलेलं नाहीये की हा अल्पविराम किंवा स्वल्पविराम म्हणा फार तर पाकिस्तानला सुधारण्याची संधी अमेरिकेच्या सांगण्यावरून देण्यात आलेली आहे. अमेरिकेच्या सांगण्यावरून आणि विशेषतः पाकिस्तानच्या D G M O, director general of military operations, या खूप मोठं पद आहे ते, या पदावरच्या माणसानं विनंती केल्यानंतर हा निर्णय घेतला की तुम्ही हल्ला करू नका, आम्ही पण करत नाही, आणि ते युद्धला तात्पुरता युद्धविराम दिलेला आहे. पण मोदींनी क्लिअर कट सांगितलेलं आहे की एक म्हणजे अतिरेकी कारवाया आणि पाकव्याप्त काश्मीर या दोनच विषयावर पाकिस्तान बरोबर आमने सामने चर्चा होऊ शकते. जर पाकिस्ताननी अतिरेकी कारवाया चालूच ठेवल्या तर आत्ता जसं उत्तर दिलं तसं किंवा त्यापेक्षाही आणखीन प्रखर असं उत्तर दिलं जाईल. हा मोदींचा विषय झाला. लोकांनी लगेच इंदिरा गांधींची तुलना मोदींशी आणि इंदिरा गांधी किती बलवान होत्या, इंदिरा गांधी किती सशक्त होत्या आणि एक महिला असून सुद्धा ती काय काय करू शकत होती. अगदी इंदिरा गांधींचा सुटाबुटातला फोटो त्या एका गाडीच्या बॉनेटवर उभ्या आहेत आणि त्यांना चाहते हात करतायत वगैरे. मी सुद्धा इंदिरा गांधींचा खूप मोठा फॅन आहे. म्हणजे इंदिरा गांधींच्या निधनाची किंवा त्यांना गोळ्या झाडल्याची वार्ता मी टीव्हीवर बघितली त्यावेळेस मला आठवतंय अगदी ढसाढसा रडलो होतो मी, कारण भारत पाकिस्तान मॅच बघायला दुपारी जेवायला शाळेची सुट्टी झाली, दुपारी जेवणाच्या सुट्टीमध्ये भारत पाकिस्तान मॅच चालू होती. मला वाटतं दिलीप वेंगसरकर आणि सुनील गावस्कर खेळत होते. कुठंतरी ओझरतं रेडिओवर ऐकलं आणि ते टीव्हीवर बघण्यासाठी म्हणून घरात आलो आणि टीव्ही लावला तर इंदिरा गांधी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये एम्समध्ये नेत आहेत हे चित्र बघायला मिळालं.
सगळीच जनता हळहळली. इंदिरा गांधी ह्या नक्कीच प्रबळ नेत्या होत्या, त्यांना आयर्न लेडीज म्हटलं जायचं. पण अर्थात त्यावेळची जागतिक परिस्थिती मित्रांनो लक्षात घेतली पाहिजे. इंदिरा गांधींनी अमेरिकेच्या तत्कालीन राष्ट्राध्यक्षांनी ज्यावेळेस त्यांना सांगितलं की हे तुम्ही युद्ध करू नका किंवा काय, हे धुडकावून लावलं. इंदिरा गांधींनी धुडकावून लावलं आणि मोदींनी डोनाल्ड ट्रम्प यांना धुडकावून लावलं नाही. हा मतितार्थ काँग्रेस वेगवेगळ्या प्रकारे बिंबवण्याचा प्रयत्न जनमानसावर करीत आहे. परंतु याच्यातला सगळ्यात मोठी गोष्ट ही लक्षात घेतली जात नाही, इंदिरा गांधी इतक्या स्ट्रॉंग आणि स्टबर्न ज्याला म्हणता येईल की अडमुठेपणाचं धोरण स्वीकारू शकतील एवढी हिंमत इंदिरा गांधींमध्ये का होती, तर आपल्या पाठीमागे सोवियत युनियन ऑफ रशिया हा प्रचंड मोठा देश होता. खूप मोठा देश, म्हणजे जगातला सर्वात मोठा देश हा रशिया होता, तत्कालीन रशिया होता. आता रशियाची वैज्ञानिक किंवा शास्त्रीय किंवा जे काही विज्ञानामध्ये चमत्कार आणि डेव्हलपमेंट ज्या ज्या होत आल्या, यांत्रिक युगाची पर्व सुरू झालं रशियन राज्यक्रांतीनंतर, फ्रान फ्रेंच राज्यक्रांतीनंतर इंग्लंडमध्ये गिरणीमध्ये कापड बनायला लागलं. त्याच्यामुळे हातमागावरचा आपण वाचतो ना इतिहासामध्ये, हातमागाच्या कापडाला कोणी विचारेना असं झालं, कारण ते खूप सुपिरियर होतं, आपलं जाडं भरडं कापड होतं, ते स्वस्त होतं, आपलं महाग होतं वगैरे. आपण आपला भारताचा इतिहास वाचतो त्यावेळेस आपल्याला या गोष्टी लक्षात येतात. तर यांत्रिक युगाची नुकतीच सुरुवात झालेली होती, पण रशिया हा त्यातला फार मोठा पुढारलेला देश होता. तो किती पुढारलेला होता, मी एक साधं उदाहरण सांगतो. एकोणीसशे एकसष्ट साली पहिलं अंतराळयान रशियानं पाठवलेलं आहे आणि रशियाचा पहिला अंतराळवीर युरी गागारिन हा एकोणीसशे एकसष्टला अंतराळात झेपवला होता. एकोणनव्वद दिवस आणि काहीतरी बावीस तेवीस तास तो अंतराळात राहिलेला पहिला मानव आहे युरी गागारिन. नील आर्मस्ट्रॉंग हा अमेरिकेनं पाठवलेला एकोणीसशे एकोणसत्तर सालचा पहिला चांद्रवीर की ज्यानं चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं. तुम्ही विचार करा, एकोणसत्तर साली पहिल्यांदा चंद्रावर अमेरिका जाऊन पोहोचली, पाऊल टाकलं, पण त्याच्या अगोदर तब्बल जवळपास दहा एक वर्ष अगोदर किंवा नऊ वर्ष किमान अगोदर युरी गागारिन की जो जवळपास तेवढ्याच अंतरावर गेलेला होता, हा पहिला अंतराळवीर रशियानं पाठवला. आज भारतानं चंद्रावर आपलं अंतराळयान उतरवलं, चांद्रयान आपलं उतरवलं. भारत हा गिने चुने जे देश म्हणता येईल त्याच्यामधला एक प्रगतिशील देश म्हणून नावारूपाला आला. ही मी कथा सांगतोय, पन्नास वर्ष होऊन गेली आहेत भारत पाकिस्तान युद्धाला. त्याच्या अगोदर दहा अकरा वर्ष अगोदर युरी गागारिन हा अंतराळात गेलेला, म्हणजे इतका अफाट प्रगत देश रशिया होता. पण रशियामध्ये जो त्यांचं कार्ल मार्क्स, जे मोठे मोठे तत्ववेत्ते होऊन गेले, कार्ल मार्क्स, लेनिन, त्यांनी जो साम्यवाद किंवा कम्युनिस्ट शासन पद्धती रशियामधली राहिली. म्हणजे काय की बासमती तांदळाचा पण दर सारखाच, इंद्रायणी तांदळाचा पण दर सारखाच, किंवा आंबेमोहर पण तांदूळ तुम्हाला एकाच दरानं मिळणार आणि तुमचे तसले लाड काही नाहीये. अगोदर बासमतीचा लॉट संपला की मग इंद्रायणीचा लॉट सुरू होणार, मग दुसरा कुठला आणखीन कोलम वगैरे जो बाजारात असेल तो यायला सुरुवात होणार. त्यामुळं तुम्हाला तुमच्या चॉईस प्रमाणे घ्यायला परवानगी नव्हती. जे उपलब्ध आहे ते एकाच दरामध्ये सगळ्यांना, तिथे समान वेतन, म्हणजे अगदी डॉक्टर, इंजिनियर असे मोठं काही काम करणारी, कष्टाची अति जास्त स्ट्रेसफुल ज्याला म्हणता येईल, मानसिक कष्ट ज्याच्यामध्ये जास्त आहे, चार्टर्ड अकाउंटंट असतील, यांना जे वेतन आहे तेच एखादा रोजंदारी काम करणारा माणूस आहे त्याला सुद्धा तेच वेतन. सगळी संपत्ती ही राष्ट्राच्या मालकीची, रशियन सरकार देईल ते त्याच घरामध्ये तुम्ही राहायचं. अशा सगळ्या विचारसरणीच्या गोष्टी होत्या. आणि त्या काही रशियन जे आता मोठमोठे कारखानदार निर्माण झाले, तर ते कारखाने सुद्धा बहुसंख्य जे होते ते सरकारच्याच मालकीचे होते. आणि ही जी विचारसरणी आहे ही काही नंतर जग जसं पुढं जायला लागलं, मोठमोठे आपण बघतो की रिलायन्स उद्योग समूह भारतातला, अदानी उद्योग समूह गेल्या पाच दहा वर्षात प्रगतिशील आहे, किंवा फोर्ब्स अमेरिकेमधला, किंवा ॲपल कंपनी असेल, गुगलचा हे आहे कंपनी आहे, पेप्सी, कोक, ही जी भांडवलदार कंपन्या मोठ्या मोठ्या, आणि त्यांचं स्वतःचं साम्राज्य, आर्थिक साम्राज्य त्यांनी उभं केलं. आणि ते साम्राज्य नकळत कुठेतरी रशियन लोकांना सुद्धा, रशियन उद्योगपतींनाही खुणवायला लागलं आणि त्याच्यामुळे त्या समाजामध्ये चलबिचल व्हायला लागली. त्याचं दुसरं एक कारण असं होतं की बराचसा समाज आळशी सुद्धा व्हायला लागला होता, की आपल्याला काही काम नाही केलं तरी वेतन तेवढंच मिळतंय आणि जो काम करणार आहे त्यालाही तेवढंच वेतन मिळतंय, मग आपण काम कशाला करायचं. जसं आपल्याकडे दोन रुपये किलो तांदूळ आणि हे जयललिता त्यांनी केलं होतं तामिळनाडूमध्ये, तसाच प्रकार तिथे चालू होता की सगळंच तुम्हाला सवलतीच्या दरात किंवा तुम्ही काम करा करू नका, तुम्हाला पेन्शन आहे, पगार आहे, जगण्याची साधनं सगळी उपलब्ध आहेत, हे लोकांना मान्य नव्हतं. आणि मग तिथे शेवटी असा उद्रेक झाला की रशिया पूर्णपणे फुटला आणि त्या अशा प्रगतिशील रशियाचं पाठिंबा, त्यांच्या तोफा, त्यांची मिग विमानं, मिगचा कारखाना आपल्याकडे नाशिक जवळ, महाराष्ट्रामध्ये नाशिक जवळ ओझरला मिगचा कारखाना आहे. रशियानं त्यावेळेस मिगचा कारखाना भारतामध्ये उभारला होता. किंवा जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी जी नेहमीच वादग्रस्त राहिलेली आहे, कारण कम्युनिस्टांचं शिक्षण किंवा कम्युनिस्ट विचारसरणीचा प्रचार आणि प्रसार हेच ध्येय त्याच्या मागे असल्यामुळे त्याला रशियातून फंडिंग झालं आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठ जे एन यू हे दिल्लीमध्ये स्थापित करण्यात आलं. किंवा एक सोव्हिएत मॅगझिन म्हणून एक यायचं, आम्ही शाळा कॉलेजमध्ये असताना सोव्हिएत मॅगझिन बघायला मिळायचं, त्याच्यामध्ये रशियन विचारसरणी, रशियाची शेती, रशियाची जी काही यांत्रिक प्रगती वगैरे याचे दाखले मिळायचे. हिंदीमध्ये यायचं ते, इंग्लिशमध्ये यायचं. पण मिखाईल गॉर्बाचेव राष्ट्राध्यक्ष असताना तो रशिया पूर्णपणे दुभंगला.
त्याचं विघटन झालं संपूर्ण रशियाचं. सव्वीस डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव ला त्याचं विघटन झालं आणि त्याच्यापासून रशियापासून पंधरा देश, युक्रेन, आताचं जे युद्ध चालू आहे तो युक्रेन, अझरबैजान, त्याच्यातलंच एक मुस्लिम राष्ट्र म्हणून, अर्थात त्यांनी लोकशाही राष्ट्र म्हणून, डेमोक्रॅटिक राष्ट्र म्हणून त्याला सांगतात ते तोंडानं तरी, परंतु ते तसं नाहीये. तिथे मुस्लिम संख्या जास्त असल्यामुळे त्यांनी पाकिस्तानला सुद्धा जातीवर आधारित किंवा धर्मावर आधारित पाठिंबा पाकिस्तानला अझरबैजाननं दिला. तर असे पंधरा देशांमध्ये विघटन झाल्यामुळे जगाच्या नकाशावर रशियाचं अस्तित्व एवढं एवढंसं राहिलं. युक्रेन हा त्यांचाच प्रांत जुन्या रशियाचा. तर त्यामुळे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची विनंती सुद्धा धुडकावून लावणं इंदिरा गांधींना शक्य होतं, कारण अमेरिकेच्या आत्ता सुद्धा अमेरिका एवढा मोठा खंड, मोठा देश आहे की त्या देशामध्ये, म्हणून तर त्या ह्यांचं चाललंय ना डोनाल्ड ट्रम्पचं, की हे जे विनापरवाना देशात राहतात ते शोधणं सुद्धा फार कठीण जातं त्यांना, इतका अवाढव्य तो देश आहे. शेती सुद्धा एवढी अवाढव्य आहे. तसा अवाढव्य असणारा रशिया, तितकाच प्रगतिशील रशिया भारताच्या मागं होता. त्याच्यामुळे आपण हे धाडस करू शकलो. आणि आता काय झालं की ते विघटन एकोणीसशे एक्क्याण्णव ला झाल्यानंतर भारताला आपल्या पंखाखाली घेईल असा ताकदवान देश राहिला नाही. एक्क्याण्णव पासून आपला मनाचा कोंडमारा सुरू झाला, कारण जिथे रशियाचा पाठिंबा ज्या देशाला असेल इमिजिएटली त्याच्या शेजारच्या देशाला अमेरिकेचा पाठिंबा होता. ही जगाची कार्यपद्धतीच अशी होती. दोन महासत्ता होत्या, एक अमेरिका आणि एक रशिया. भारतातला पाठिंबा रशियाचा, लगेच पाकिस्तानला पाठिंबा अमेरिकेचा. मग आता विचार करा, आत्ताच्या घडीला सुद्धा अमेरिका हा पाकिस्तानचा पाकिस्तानच्या स्वातंत्र्यापासून म्हणजे पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली आपल्या देशाला, आपल्या अगोदर एक दिवस आधी पाकिस्तान स्वतंत्र झाला. चौदा ऑगस्ट सत्तेचाळीसला पाकिस्तान एक दिवस अगोदर स्वतंत्र झाला. तेव्हापासून अमेरिका हा मित्र देश आहे पाकिस्तानचा. मग त्या अमेरिकेला आपली परराष्ट्र धोरण जे होतं अगोदरचं, पी व्ही नरसिंहराव किंवा राजीव गांधी किंवा इंदिरा गांधींपासून, की आपण सगळ्यांना सगळ्याच देशांना एका ठराविक अंतरावर मेंटेन केलं होतं. कोणालाही फार जवळ करायचं नाही, कोणालाही फार दूर ढकलायचं नाही, अशा ठराविक अंतर ठेवून आपण वागत होतो. परंतु नरेंद्र मोदी हे अजब रसायन निर्माण झालं आपल्या देशामध्ये. आणि एकोणीस दोन हजार चौदाला मोदी युग ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी हा वेगळ्याच मुशीतून किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून आलेला माणूस हे विश्वची माझे घर म्हणू लागला, वसुधैव कुटुंबकम. त्याच्यामुळे त्यांचं परराष्ट्र धोरणामध्ये आमूलाग्र बदल झाले. आपण प्रत्येक देशांना जवळ करायला सुरुवात केली, इतकं जवळ की अरे तुमच्या तुम्ही पण माणूस आहात, आम्ही पण माणूस आहोत, वर्ण कदाचित वेगळा असेल, कोणी मंगोलियन असेल, कोणी आफ्रिकन असेल, कोणी युरोपियन रेसचा असेल, परंतु आपण मनुष्य देहामध्ये आहोत, त्यामुळे आपण माणसासारखं माणुसकीनं राहिलं पाहिजे. हा मंत्र मोदींनी सगळ्या जगात पसरवायला सुरुवात केली आणि सगळ्या देशांशी मैत्री करायला सुरुवात केली. त्यामुळे बघा, अमेरिकेबरोबर सुद्धा, अमेरिका पूर्वापार परंपरागत म्हणता येईल तसा तो पाकिस्तानचा मित्रदेश असून सुद्धा गेल्या अकरा वर्षामध्ये पाकिस्तानचे आणि अमेरिकेचे जे संपर्क जो होता तो मोदींनी मोठ्या प्रमाणात कटडाऊन करून टाकलेला आहे. आणि अमेरिकेला सुद्धा भारताची बाजारपेठ खुणावते आणि अमेरिकेला सुद्धा पाकिस्तान कशासाठी जवळ हवा होता तर चीनवर लक्ष ठेवण्यासाठी. पण चीन आणि पाकिस्तान मैत्री व्हायला लागल्यामुळं अमेरिकेला भारत आणखीन जवळचा वाटू लागला. हे जागतिक राजकारण आहे, हा विषय जरा वेगळा आहे. परंतु मोदी आणि इंदिरा गांधींची तुलना करताना याच्यावर विचार करावा लागतो. पाकिस्तानने आम्ही चीनला ते ग्वादार बंदर विकसित करायला दिलं, आणखीन एक हायवे विकसित त्या जम्मू काश्मीर पाक व्याप्त काश्मीर जे आहे तिथून तो रोड काढायला त्यांच्याशी एमओयू साईन केले. त्याच्यामुळे परिणाम असा झाला की अमेरिका सुद्धा दुरावला गेला देश पाकिस्तानपासून, आणि पाकिस्तान मुळातच कफल्लक झालेला असल्यामुळे, भिकारी झालेला असल्यामुळं ह्याच्या बरोबर मैत्री करण्यामध्ये इथे व्यापाराला कुठला स्कोप नाहीये, कारण क्रयशक्ती नाही, खरेदी करण्याची क्षमताच नाही, तिथे काय विकत बसणार आपण. म्हणून अमेरिकेनं सुद्धा भारताची वाट धरली आणि मोदींचे डोनाल्ड ट्रम्प हे अत्यंत जवळचे मित्र झाले. आता मोदींनी सीज फायर का ऐकलं, त्यांचा आदेश म्हणता येणार नाही, त्यांची सूचना होती ती. आणि त्या ह्याच्यामधला उच्चांक म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांची वेळोवेळी दिवसागणिक किंवा तासागणिक किंवा सकाळ दुपार संध्याकाळी ते वेगळे वेगळे भाष्य करतात. ते अमेरिकेतले एक प्रकारचे संजय राऊतच आहेत, परंतु त्याच्या मागे डोकं वापरतात ते. अगदीच संजय राऊत नाही आहेत, परंतु त्याच्या मागे काही ना काहीतरी विचारमंथन झालेलं असतं. आणि मोदी असंच तुम्ही बंद करा युद्ध आणि ऐकलं त्यांनी, असं कधी होणार नाही. त्याच्या मागे काही ना काहीतरी गूढ असणार की ज्याच्यामध्ये काही सवलती आपल्या भारताला मिळू शकतात, काही विशिष्ट अशी मदत मिळू शकते, जी अनेक प्रकारची मदत मिळू शकते, तंत्रज्ञानामधली मदत असू शकते, वेगवेगळ्या प्रकारची मदत मिळू शकते, अनेक गोष्टी की ज्या अद्याप गोपनीय आहेत. राहुल गांधी हातपाय आपटतायत, परंतु मोदींनी माघार घेताना काही ना काहीतरी ओरल कन्सेंट किंवा काही अग्रीमेंट विदेश मंत्रालयाच्या पातळीवर झालेली असणार की जी आत्ता लगेच तातडीनं उघड होणं जवळजवळ अशक्य आहे. परंतु सीज फायर करण्यामागं ते कारण होतं, एक गोष्ट. दुसरी गोष्ट की मोदींनी पाकिस्तानवर हल्ला करताना मुळातच पाकिस्तानचं नाव सुद्धा घेतलेलं नाहीये. मोदींनी पहलगामचा हल्ला झाल्यानंतर स्पष्टपणे सांगितलं होतं आणि मिलिटरीला सूट किंवा तिन्ही सेना दलांना सूट अशासाठी दिली होती की तुम्ही अतिरेक्यांचा खात्मा करा, ते जिथे असतील तिथे, जिंदा या मुर्दा. समजतंय का? जिंदा या मुर्दा, अतिरेक्यांचा खात्मा करा. आणि अतिरेक्यांना ट्रेनिंग स्कूल कोण चालवतं, अतिरेक्यांना रसद कोण पुरवतं, अतिरेक्यांना जेवण खाणं पिणं गाड्या घोडे हे कोण देतंय, त्यांना जे पाठिंबा देणारे असतील त्यांना संपवून टाका.
पण दुर्दैवानं त्यांचं पालन पोषण करणारा देश हा पाकिस्तान आहे. मग ते जिथे असतील तिथे ते त्याची हेच करणार नाही, ते आणखीन कुठल्याही देशात जाऊन लपू द्या, तिथे जाऊन सुद्धा ठोकायची तयारी मोदींनी ठेवलेली आहे. त्यामुळे मी अतिरेक्यांचा खात्मा करेल. मग ज्यावेळेस एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह, काहीही कुठलीही कृती करताना त्याच्या मागे एम्स ऑब्जेक्टिव्ह हे ठरलेले असतात, त्याप्रमाणे आपल्याला उद्दिष्ट काय होतं की अतिरेक्यांचा खात्मा करायचा आहे किंवा त्यांची जी ट्रेनिंग स्कूल, त्यांचे जे लॉन्च पॅड असतील ते हे सगळं मला उद्ध्वस्त करून टाकायचे. त्याप्रमाणे सात तारखेला पहाटे रात दीड ते दोनच्या सुमारास त्या पंचवीस मिनिटामध्ये नऊ ठिकाणी असे काही ड्रोन आणि मिसाईलचे हल्ले केलेले आहेत की ज्याच्यामध्ये संपूर्ण ती यंत्रणा त्या मरकज मुरिदकेमधली असेल, सियालकोट, लाहोर, कराची, पाकव्याप्त काश्मीरमधली चार ठिकाणं, हे सगळं नेस्तनाबूत करून टाकलं. आणि दहा तारखेला पहाटे, ज्या दिवशी युद्धविराम किंवा अल्पविराम घेण्यात आला त्या दिवशी पहाटे मध्यरात्री दोन ते तीनच्या दरम्यान पाकिस्ताननं, कारण आपण सात तारखेचा जो हल्ला केला त्याच्यानंतर सतत ड्रोन हल्ले चालू केले, त्यांचे ते शाहीन वगैरे धराशाही शाहीन धराशाही पडलेत, आपल्या जमिनीवर येऊन पडले, फ्लॅट झालं ते क्षेपणास्त्र, ते फुटले नाही आणि उडले नाही आणि काही नाही. आपल्या एस फोर हंड्रेड यंत्रणेनं त्यांचा अचूक नेम धरला आणि सगळीच्या सगळी ड्रोन्स असतील, मिसाईल्स असतील, सगळी पाडून टाकलेली आहे. त्याच्यामुळे हे करतायत ना उद्योग, मग थांबा, तुमचा अजून तुम्हाला लक्षात नाही आलं. मग मोदींनी सांगितले, म्हणजे त्यांचा आदेश असल्यामुळं दहा तारखेच्या पहाटे त्यांचे जेवढे हवाई तळ होते अकरा बारा ठिकाणी ते सगळे उडवून टाकले. तिथून विमानं, कारण ते अं, आपलं जे विमान जे एव्हिएशन असतं, सिव्हिल एव्हिएशन, सामान्य लोकांना घेऊन जाणारी जी विमानं असतात त्यांच्या आडून ती लढाऊ विमानं घेऊन फिरायला लागले. असे पळपुटे म्हणा किंवा भित्रे सैनिक पाकिस्तानचे असल्यामुळं ते त्यांच्या आश्रयानं फिरायला लागले, त्यांच्या पाठीमागनं हल्ला करायला लागले. त्यामुळं आपण त्यांच्या जेवढ्या धावपट्ट्या होत्या आणि पोर्ट्स होते आणि त्यांची जी एफ सिक्स्टीन विमानं ठेवली होती ही धुवाधार बडीमार करून क्षेपणास्त्रांचा पण वापर करून उडवून टाकले. त्याच्यामुळं आपलं उद्दिष्ट जे होतं देशानं ठरवलेलं ते उद्दिष्ट दहा तारखेला पहाटे साध्य झालं होतं. तिथून पुढे उगाचच रॉकेट उडवत बसायचं आणि हाणामाऱ्या करत बसायचं याच्यामध्ये मोदींना अजिबात इंटरेस्ट नव्हता. कारण लष्करी कारवाई म्हणजे लष्करावर आम्ही हल्ले करणार नाही त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. फक्त आणि फक्त त्याच्यात लष्कर आपोआप, कारण तिथे अतिरेकी आणि पाकिस्तानमध्ये अतिरेकी आणि लष्कर यांच्यात फरकच नाहीये. जे फक्त ड्रेस बदलला की तो अतिरेकी होतो, पुन्हा पोशाख त्यांचा जो युनिफॉर्म असेल लष्कराचा तो घातला की तो आर्मीमन होतो. परंतु त्यांना जी घडवायची ती अद्दल परफेक्ट घडवली होती. त्यामुळे मोदी आणि इंदिरा गांधी याच्यामध्ये तुलनाच होऊ शकत नाही. दोन्ही नेतृत्व, एक आयर्न लेडी आणि एक आयर्न मॅन, दोन्ही नेतृत्व तितकीच कणखर आहेत, एवढंच मला या प्रसंगी सांगावंसं वाटतं. दोन्हीमध्ये तुलना होऊ शकत नाही, कारण एक युद्ध पन्नास वर्षांपूर्वी झालेलं आहे. आता युद्धाची पद्धत, प्रकार, रीत सगळ्या गोष्टींमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे, जो तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे या तुलना अनाठायी आहेत, एवढंच मला या प्रसंगी सांगायचंय. धन्यवाद.